निर्भीड निडर पत्रकारितेसाठी आणि जनमनात एक वेगळीच ओळख निर्माण करणारे News Marathi 24x7 या न्यूज चॅनेलच्या सर्व दर्शकांना शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे बुलढाणा जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या आणि त्याचबरोबर मेहकर लोणार विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात यांना अनंत मंगलमय वाढदिवसाच्याही शुभेच्छा दिल्या.
जय महाराष्ट्र. निर्भीड निडर पत्रकारितेसाठी जनमनात एक वेगळी ओळख निर्माण करणारं News Marathi 24x7 हे न्यूज चॅनल याच्या सर्व दर्शकांना स्वातंत्र्य दिनाच्या तथा मेहकर लोणार विधानसभेचे लोकप्रिय आमदार सिद्धार्थजी खरात यांच्या वाढदिनानिमित्त सर्व समाज बांधवांना अनंत अनंत मंगलमय शुभेच्छा. जय महाराष्ट्र.